निसर्गाच्या कुशीत गुंजणारा आवाज तो पक्ष्यांचा असतो, पण हल्ली तो आवाज कमी होत चाललाय. कधी लक्षात आलंय का? आज आपण बोलतोय एका अशा संकटाबद्दल जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही. ते म्हणजे मोबाईल टॉवरमधून येणारे रेडिएशन आणि त्याचा पक्ष्यांवर होणारा परिणाम. मोबाईल वापरणं आपल्या आयुष्याचा भाग बनलंय. 4G, 5G आणि पुढे काय? पण या वाढत्या टेक्नॉलॉजीच्या मागे एक काळी छाया आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. मोबाईल टॉवरमधून उत्सर्जित होणाऱ्या या लहरी माणसांवर तर परिणाम करतातच, पण सर्वात जास्त फटका कोणाला बसतोय? पक्ष्यांना. आपल्याला दिसणारं हे संकट फारसं गाजत नाही, कारण पक्षी तक्रार करत नाहीत, पण ते नष्ट होत आहेत. पंखात झेप घेणारे जीव आता जमिनीवर गळून पडतायत. जगभरातील संशोधनातून हे समोर आलं आहे की मोबाईल टॉवर्सच्या EMRमुळे पक्ष्यांची दिशाभूल होते, त्यांची प्रजनन क्षमता कमी होते आणि थेट त्यांच्या मेंदूच्या कार्यावर परिणाम होतो. त्यांचे नॅव्हिगेशन सिस्टीम, जे पृथ्वीच्या चुंबकीय शक्तीवर अवलंबून असते, ते या कृत्रिम लहरींमुळे बिघडते. परिणाम, पक्षी दिशाभूल करतात, अन्न शोधू शकत नाहीत आणि शेवटी मृत्युमुखी पडतात. एक संशोधन सांगतं की मोबाईल टॉवरजवळ पक्ष्यांचा मृत्यूदर 30% वाढला आहे. पूर्वी सकाळी उठल्यावर कावळ्यांचा, साळुंक्यांचा, बुलबुलचा आवाज ऐकायला यायचा. आज हे सारे सूर कुठे हरवलेत? या समस्येला शांत संकट म्हणावं लागेल, कारण हे हळूहळू गुपचूप घडतंय. कोणताही मोठा आवाज न करता आपल्या निसर्गाचं संतुलन बिघडतंय. आपण काय करू शकतो? मोबाईल कंपन्यांनी EMR मर्यादा पाळाव्यात यासाठी आवाज उठवा. जिथे शक्य तिथे टॉवर्सपासून सुरक्षित झोन तयार करा. पक्षी संवर्धनासाठी स्थानिक गटांना मदत करा. शाळांमध्ये आणि समाजात या विषयावर जनजागृती करा. गृहनिर्माण भागात लो रेडिएशन टॉवर वापरण्यावर भर द्या आणि सर्वात महत्त्वाचं, निसर्गासाठी आवाज उठवा. आपण जर आजच पावलं उचलली तर उद्याचं आकाश पुन्हा पक्ष्यांच्या किलबिलाटानं गुंजेल. अन्यथा हे गूढ आणि शांत संकट आपली नैसर्गिक समृद्धी गिळंकृत करेल. आपण जेव्हा कॉल करतो तेव्हा कदाचित एखादा पक्षी त्याचा आवाज हरवत असतो. संकट मोठं नाही, पण ते शांत आहे, म्हणूनच अधिक धोकादायक आहे. ही माहिती शेअर करा, कारण निसर्गाचा आवाज वाचवणं आपली जबाबदारी आहे. अशा निसर्ग संवर्धनाच्या महत्त्वाच्या विषयांसाठी Yogdan foundation या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.